नमस्कार, कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत चमचमीत आणि झणझणीत असे वांग्याचे भरीत. गावाकडे वांग्याचे भरीत करताना ते काड्यांवर किंवा काट्यांवर भाजले जाते, त्याची चव अतिशय अप्रतिम लागते. तर आज आपण हे वांग्याचे भरीत वांगे गॅसवर भाजून करणार आहोत, तरीही हे भरीत अतिशय लुसलुशीत आणि चविष्ट लागेल. तर हे खान्देशी वांग्याचे भरीत कसे करायचे, चला पुढे वळूयात. तर यासाठी मी अर्धा किलोचं भरताचं वांग घेतलं आहे. वांग घेताना ते हिरवट पांढरं असावं. जळगावी वांगे हे लांबोळे गोलाकार असतात. हे वजनाला हलकं असावं किंवा दाबताना ते आपल्याला नरम असायला हवं. वजनाला हलके असलेलं वांग घेतल्यास त्याचे भरीत अतिशय चविष्ट लागते. तर या ठिकाणी मी वांग्याला धुवून स्वच्छ पुसून त्यावर तेल लावून गॅसवर आपण त्याला चांगले काळे होईस्तोपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अशा रीतीने भरताचं वांग आपल्याला चहूबाजूने आलटत पालटत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जळगावी भरताचे वांगे नसतील तर तुम्ही बाजारातून जांभळे वांगे आणून सुद्धा अशा रीतीने केल्यास त्याची चव अप्रतिम लागेल. तर अशा रीतीने तुम्ही रेसिपी फॉलो करा आणि त्या वांग्याची देखील असेच भरीत बनवा. या ठिकाणी वांग उत्कृष्टरित्या भाजले गेलेले आहेत. आपण लगेचच त्याची साल काढायला घेऊयात. पाण्याचा हात लावत आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल लगेच काढून घ्यायचे कारण असे की आपण ते वांग थोड्या वेळ तसेच ठेवणार आहोत तर वांग त्याचं तेल सोडतं आणि त्या कारणाने वांग्याचे भरीत अतिशय लुसलुशीत बनते आणि चव उत्कृष्ट येते. अशा रीतीने मी वांग्याची सगळी साल काढून ठेवली आहे. तर आपण ते वांगे दहा मिनिटे तसेच राहू देऊ. भरितासाठी लागणारे इतर साहित्य असे कांद्याची पात, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. या ठिकाणी मी हिरव्या मिरच्या देखील गॅसवर भाजून घेत आहे. त्या चांगल्या भाजल्या गेल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात लसूण आणि हिरवी मिरची टाकून त्याचा ठेचा बनवून घ्यायचा. तोपर्यंत आपलं वांग देखील बऱ्यापैकी गार झालं आहे. वांग्याला चांगलं तेल सुटलं आहे. आता आपण त्याचे देठ काढून त्याला चांगलं ठेचून घेऊयात. अगोदर वांग चमच्याच्या साहाय्याने मोकळं करून ग्लास किंवा तांब्याच्या साहाय्याने अथवा मॅशरने आपण ते चांगले मॅश करून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी मॅशरने चांगले मॅश करून घेत आहे.
आता गॅसवर लगेचच कढई ठेवून त्यात दोन चमचे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्या. ते भाजले गेले की त्याची हलकी साल काढून घ्या. लगेचच सारख्या कढईत दोन चमचे तेल घालून शेंगदाणे एक मिनिट त्यात तळून घ्या. शेंगदाणे व्यवस्थित परतले गेले की बारीक चिरून धुतलेली कांद्याची पात टाकून द्या. या ठिकाणी मी पाच ते सहा पातीचा कांदा घेतला आहे. कांद्याची पात दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतून घ्या. कांद्याची पात दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित भाजली गेली की त्यात लगेचच लसणाचा आणि मिरचीचा ठेचा टाकून द्या. तो ठेचा एक मिनिट आपल्याला तेलात व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. मिरचीचा ठेचा व्यवस्थित तळला गेला की लगेचच ठेचलेले वांगे आपल्याला त्यात टाकायचे आहे. या ठिकाणी आपल्याला भाजलेलं वांग टाकल्यानंतर अतिशय हलक्या हाताने ते एकत्रित करायचे आहे. या कारणाने भरीत अतिशय लुसलुशीत बनते आणि त्याला व्यवस्थित तेल सुटते. म्हणून आपण जेव्हा भरीत एकत्रित करणार तर हलक्या हाताने करा. लगेचच चवीप्रमाणे मीठ टाकून ते एकत्रित करून आपल्याला एक ते दोन मिनिटं भरीत तसेच वाफेवर शिजू द्यायचे आहे. एक ते दोन मिनिटं झाल्यानंतर आपल्याला त्यात भरभरून अशी कोथिंबीर टाकायची आहे. जास्त प्रमाणात कोथिंबीर टाकली की भरताला अतिशय उत्कृष्ट चव येते. तर यासाठी मी हात भरून कोथिंबीर यात टाकलेली आहे. अशा रीतीने आपले वांग्याचे लुसलुशीत, झणझणीत आणि चवदार असे वांग्याचे भरीत तयार आहेत. हे भरीत तळलेल्या पुऱ्या, बाजरीची भाकर आणि कळण्याच्या भाकरीसोबत अत्यंत चविष्ट लागते. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. अशाच पद्धतीच्या रेसिपी पाहण्यासाठी कामिनीची जेवणाची थाळी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.